आपण बहुसंस्कारी, बहुआयामी, बहुकर्तव्यशाली जागतिक कीर्तीच्या समाजसेवी व्यक्ती असून आपली सेवावृत्ती कौटुंबिक पार्श्वभूमी आद्यप्रवर्तक म्हणून आपली ख्याती आहे. आपल्या या भगीरथ समाजसेवा कार्याची.
नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. आज जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुधा कांकरिया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला विचारू इच्छिते की दृष्टीदान दिनानिमित्त आपण काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल लोकांना?
दृष्टीदान दिन हा फार महत्त्वाचा दिवस आहे. त्याचं कारण काय आहे की या निमित्ताचं औचित्य साधून जनमानसामध्ये, लोकांमध्ये नेत्रदानाची चळवळ आपल्याला पुढे नेता येते. कारण नेत्रदान करणं हे इतकं आवश्यक आहे, कारण विज्ञानाने जरी खूप प्रगती केलेली असली तरी पण आजपर्यंत आर्टिफिशियल कॉर्निया बनवू शकला नाही. त्यामुळे अंध व्यक्ती जेव्हा टीक पडून डोळ्याला अंधत्व येतं तर त्याला उत्तर फक्त काय आहे तर केरॅटोप्लास्टी म्हणजे कॉर्नियल ग्राफ्टिंग, म्हणजे नेत्रदान केल्यानंतरच आपल्याला नेत्ररोपण करता येतं. जोपर्यंत नेत्रदान होत नाही तोपर्यंत नेत्ररोपण होत नाही. म्हणजे अंध बांधवांच्या जीवनामध्ये जर उजेड पेरायचा असेल तर नेत्रदानाचा संकल्प करणं आवश्यक आहे. परंतु दुर्दैवानं आपल्या समाजामध्ये नेत्रदानाविषयी अनेक प्रकारचे गैरसमज आहेत, त्यामुळे नेत्रदानाची टक्केवारी ही कमी आहे आणि डोळ्याला टीक पडून अंधत्व जे आलेलं आहे त्याची संख्या खूप अधिक आहे. म्हणून जनमानसामध्ये नेत्रदानाविषयी गैरसमज दूर करण्यासाठी, जनमानसामध्ये नेत्रदानाबद्दल आपुलकी आणि जनजागृती करण्यासाठी असा हा राष्ट्रीय दृष्टीदान दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यानिमित्ताने पोस्टर स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, विविध प्रकारचे कार्यक्रम, प्रोग्राम जनजागृतीचे आपल्याला घेता येतात. लोकांमध्ये जनजागृतीचं, लोकशिक्षणाचं काम जर झालं आणि जास्तीत जास्त लोकांनी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प जर केला तर नक्कीच अंध बांधवांना दृष्टी प्राप्त होईल आणि हाच मोठा हेतू हा दृष्टीदान दिनाचा आहे. मला आठवतं, माझी एक छोटीशी कविता आहे की दोन श्वासातले अंतर जन्म मरणाचा हा फेरा, दोन श्वासातले अंतर जन्म मरणाचा हा फेरा, थांबले श्वास संपले जीवन, थांबले श्वास संपले जीवन, मरणाचा हा सोहळा अमृतमय करूया. खरं म्हणजे मृत्यू झाला तर खूप दुःखाचं वातावरण असतं, सगळ्यांना रडायला येतं, परंतु जरी मरण असलं तरी तो सोहळा आपल्याला अमृतमय करता येतो. मरणाचा हा सोहळा अमृतमय करूया, संकल्प करूया आजच, संकल्प करूया आजच, मरणोत्तर नेत्रदान करूया, मरणोत्तर नेत्रदान करूया. या निमित्ताने मी सर्वांना प्रार्थना करेल की प्रत्येकाने मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प जरूर करावा आणि या नेत्रदानाच्या चळवळीमध्ये आपला सहभाग नोंदवावा.
नक्कीच मॅडमने खूप महत्त्वाचा असा सल्ला किंवा संदेश दिलेला आहे आपल्याला. तर नुकताच मॅडमला राष्ट्रीय लेवलचा डॉक्टर हेलन केलर पुरस्कार प्राप्त झालेला आहे. सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा देते मी त्याबद्दल. तर त्याविषयी थोडक्यात माहिती सांगाल का?
हो, नॅशनल लेवलचा डॉक्टर हेलन केलर हा पुरस्कार मला प्राप्त झाला. National Federation of Blind Maharashtra या संस्थेच्या वतीने आळंदीमध्ये या समारंभपूर्वक हा देण्यात आला. खरं म्हणजे डॉक्टर हेलन केलर या अमेरिकेतील मोठ्या लेखिका आहेत. त्यांनी 12 पुस्तकाचं लेखन केलेलं आहे आणि मी आहे त्याच्यासाठी म्हणते की कारण ते कार्याने मोठे आहेत आणि त्यांचं कार्य सतत आपल्यासमोर राहणारच आहे. आणि शिवाय त्या स्वतः अंध असून त्यांनी अंध बांधवांसाठी, अपंगांसाठी इतकं मोठं कार्य केलेलं आहे की अमेरिकन सरकारने त्यांना प्रेसिडेन्शियल मेडल, जे अमेरिकातलं सर्वश्रेष्ठ असं अवॉर्ड आहे, तो देऊन त्यांना सन्मानित केलेला आहे. आणि अशा विभूतीच्या कार्याला मी नमन करते, वंदन करते आणि या पुरस्काराचा स्वीकार करते. धन्यवाद.
नक्कीच डॉक्टर हेलन केलर ह्या सुद्धा एक लेखिका आहेत आणि आपण पण एक लेखिका आहे. दृष्टी नावाचं जे पुस्तक तुम्ही लिहिलेलं आहे त्याबद्दल छोटीशी माहिती सांगाल का?
नक्कीच. खरं म्हणजे डोळे ना हे आपल्या दोन दिवे आहेत. आपला जो जीवन प्रवास आहे हा जीवन प्रवासामध्ये आपल्याला उजेडाची गरज असते आणि हे दोन डोळे दोन दिव्याचे काम करतात आणि आपल्या जीवन सहज, सुंदर आणि सुकर करण्यासाठी मदत करतात. परंतु हे दोन डोळे जरी असले ना, पण त्याविषयी बरेचसे गैरसमज आहेत, अज्ञान आहे आणि हे अज्ञान दूर होण्यासाठी म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात की डोळ्याला चष्म्याचा नंबर आहे, डोळ्यासाठी अजीवनसत्व आवश्यक आहे, ग्रहण लागल्यानंतर काय करायचं, TV कसा पाहायचा, कॉम्प्युटरमुळे कसे डोळ्यांना आजार होतात, मोतीबिंदू म्हणजे काय, काचबिंदू म्हणजे काय, वगैरे वगैरे. खूप मोठा आणि व्हास्ट हा विषय आहे. परंतु ह्या डोळ्यांचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला प्राथमिक माहिती देणारं हे पुस्तक मी लिहिलेलं आहे आणि त्याचं नाव आहे दृष्टी. आणि या दृष्टी पुस्तकाचे आजपर्यंत 24 अशा आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्या म्हणजे बक्षीस म्हणून देण्यात आलेले आहेत, मोफत देण्यात आलेले आहेत, कोणाकडून त्या परत पैसे वगैरे घेतलेले नाही आहेत. तर म्हणजे पुस्तक विकलं नाही आहे, तो पुस्तक एक अभ्यास करण्यासाठी बक्षीस म्हणून सगळ्या कॉलेजमधून, शाळांमधून आणि विविध संस्थांना ते वितरित करण्यात आलेले आहेत. आत्ता जी मी कविता आपल्याला सांगितली, माझी स्वरचित कविता, तीही त्याच पुस्तकातली आहे. आणि आत्ता नुकतंच हे जे पुरस्कार वितरणाचा फंक्शन झालं त्यामध्ये फेडरेशनचे महासचिव श्री जाधव साहेबांनी असं डिक्लेअर केलं की हे दृष्टी पुस्तक ते ब्रेल लिपीमध्ये प्रसिद्ध करणार आहेत की अंध बांधवांना सुद्धा त्याचा लाभ घेता येणार आहे.
नक्कीच. मॅडमचं बेटी बचाव या मोहिमेसाठी सुद्धा खूप मोठं कार्य आहे आणि त्याबद्दल थोडीशी माहिती.
जरूर. स्त्री जन्माचे स्वागत करा असा एक वसा घेऊन मी गेल्या 40 वर्षापासून काम करत आहे. आणि कसं आहे की आज मुलगी जर जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाहीये, आणि उद्याची आई जर नसेल तर मग मुलीचा कशाला, मुलाचा सुद्धा जन्म होणार नाहीये. म्हणजे माणूस निर्माण होण्यासाठी कोण हवी आहे? आई हवी आहे. आणि आई जर हवी असेल तर मुलगी जन्माला आली पाहिजे. जर मुलगी जन्माला आली नाही तर हे जग जिवंत राहू शकत नाही. म्हणजे मुलीला वाचवणं हे किती गरजेचं आहे, किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ही जी चळवळ आहे गेल्या 40 वर्षापासून मी सुरू केलेली आहे. त्यासाठी 11 कलमी कृती कार्यक्रम बनवलेला आहे आणि तो फक्त महाराष्ट्रात नाही आहे तर देशभर आणि परदेशात सुद्धा ही मोहीम, हे मिशन राबवता येतं. त्यातल्या फक्त 2 गोष्टी मी तुम्हाला इथे नमूद करू इच्छिते की ज्याच्यामध्ये वेगळेपण आहे, ते म्हणजे नकोशी नावाच्या मुलींचं नामकरण करणं. आपण पाहतो की मुलींचं नाव नकोशा, पथराबाई, निराशा अशा प्रकारचे निगेटिव्ह अर्थ असलेले अनेक नावं ठेवले जातात. आज मी पाहिलं की सरपंच झालेली महिला पण तिचं नाव नकोशी आहे. आज एक BHMS doctor झाली, तिचं पण नाव नकोशी आहे. अशा अनेक नकोशी माझ्या संपर्कात आले आणि जवळपास आजपर्यंत आपण 1200 मुलींचं नामकरण करू शकलो आणि त्याचा सर्वे पण नंतर झाला. म्हणजे नकोशीला करूया हवीशी ही मोहीम मी गेल्या म्हणजे म्हटलं ना 40 वर्षापासून हे सगळं आहे आणि त्यामध्ये हा जो सर्वे झाला त्यामध्ये मुली जशा वाढल्या, त्यांचं नामकरण झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन झालं. आणखीन एक छोटीशी गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये 8वा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला जातो. विवाह सोहळ्यामध्ये फेरे तर घेतले जातातच, पण एक 8वा फेरा आपण इंट्रोड्यूस केला. त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेख ही भारी, हाच संदेश घरोघरी, 8वा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. आणि आजपर्यंत 11,500 पेक्षा जास्त वधूवरांनी असे 8वे फेरे घेतले. हरियाणा, पंजाब, राजस्थान, गुजरात इथेही त्याचा विस्तार झाला आणि देशात नाही परदेशात सुद्धा या कार्याचं कौतुक झालेलं आहे. आणि आपणही वाचलं असेल वृत्तपत्रातून की जगातील जो सर्वोच्च जो नोबेल पीस अवॉर्ड आहे त्यासाठी नामांकन पण झालेलं आहे. आणि हे सगळं मी आपल्या या ज्या चिमुकल्या आहेत जगातल्या त्यांना मी हे सगळे अवॉर्ड समर्पित करते.
खूप छान, खूप मॅडमचं खूप असं चांगलं काम आहे. तर जागतिक दृष्टीदिन दिनानिमित्त आज आपल्यासोबत होत्या डॉक्टर सुधा कांकरिया. त्यांचं डोळ्याबरोबरच म्हणजे डोळे निरोगी राहण्यासाठी हे तर काम आहेच, त्याबरोबरच सामाजिक कार्य देखील तुमचं खूप खूप छान आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद.